नमस्कार, मी Anuja shinde. पावसाळा म्हटलं की आपल्याला मस्त अशी कुरकुरीत वेगवेगळ्या प्रकारची भजी खायला आवडतात. तर ही एक नवीन रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. खूप सुंदर झालेली आणि त्याचसोबत ती हेल्दीसुद्धा आहे. तुमची मुलं जर बीट वगैरे खात नसतील तर त्यांच्यासाठी बीटची भजी करून पहा. अगदी 1 मिनिटात ही मुले भजी संपवून टाकतील. तर त्याच्यासाठी आपण बीटचा अगदी छोटासा तुकडा घेतलेला आहे. कांदे आपण 2 घालणार आहेत. पिठानुसार कांद्याचं प्रमाण हे कमी जास्त करा. कांदा व्यवस्थितच घालायचा आहे. असा उभा मस्त असा पातळ पातळ आपल्याला कांदा या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. अगदी पातळ कांद्याचे काप करून घ्या तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपण ह्या कांद्याला व्यवस्थित असं समोरची जी साईड आहे ती काढून टाकायची आहे. त्याच्यामुळं काय होतं तर ते भज्यामध्ये व्यवस्थित लागत नाहीत. आणि हाताने आपल्याला कांदा अगदी असा चुरून घ्यायचा आहे, म्हणजे ते पाकळ्या ज्या आहेत कांद्याच्या ते वेगवेगळ्या झाल्या पाहिजेत. कुठलेही भजे बनवत असताना आपण नेहमी उभा कांदा जर वापरला तर भज्याची चव ही अगदी दुप्पटच लागते. तर आपण जे बीटचा तुकडा घेतलेला आहे तर तो बीटचा तुकडासुद्धा आपल्याला बारीक बारीक काप याचे करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये बीटचा हा काप घालून घ्यायचा आहे. गरजेनुसार आपण याच्यामध्ये परत पाणी ॲड करायचं. अगदी तुकडा अगोदर हलकासा फिरून घ्यायचा. त्याच्यानंतर मिश्रण जर बारीक होत नसेल तर 1-2 चमचे पाणी तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. या ठिकाणी मी थोडंसं ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि आपण याच्यामध्ये 1 ते 2 चमचे बेसनचं पीठसुद्धा ॲड करणार आहेत. तर या ठिकाणी मी थोडंसं बेसनचं पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. ओवा अगदी हातावरती चोळून अख्खा घालायचा आहे आणि थोडीशी जिरेसुद्धा घालायचे. जास्त जिऱ्याचं प्रमाण ठेवायचं नाही, ओव्याचं प्रमाण जास्त ठेवायचं. त्याच्यानंतर हा थोडासा आपण या ठिकाणी सोडासुद्धा घातलेला आहे. तर हळद मी कसल्याही प्रकारची हळद या ठिकाणी भज्याला वापरलेली नाही आहे. कांदा जो आहे तो कांदा आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी हाताने एकजीव करून घ्यायचं, म्हणजे सर्व आपण जे साहित्य घातलेलं आहे ते व्यवस्थित लागलं जातं. त्याच्यानंतर आपण बीटचं जे मिश्रण बनवलं तर ते घालायचं. तर ह्या भज्यामध्ये जर तुम्ही बीटचं अधिक प्रमाण वापरलं तर भजी दिसायला तर खूप छान दिसतील, पण चवदार लागणार नाहीत, करवटपणा येतो बीटचा. त्याच्यामुळे या 2-4 वाट्यासाठी मी अगदी बीटचा एक कोरका भाग घेतलेला आहे. तर थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला या ठिकाणी आणि तुम्ही चवीनुसार मीठ तिखट कमी जास्त करू शकता.
तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा ॲड करू शकता. कोथिंबीर घालून घ्यायची आहे. थोडं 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 पाणी ॲड करायचं आहे, कारण भज्याचं पीठ आपण या ठिकाणी मळत असताना कांद्यामुळं पाणी लवकर सुटलं जातं. तर हे ज्वारीचं पीठ आहे, त्याच्यामुळं मिक्स करताना असं दिसतं ते. ज्वारीच्या पिठाची सुद्धा ही भजी हलकी फुलकी होतात. तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा. मी ही रेसिपी मनाने बनवलेली आहे, पण ही खूप सुंदर झाली म्हणूनच मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. सोडा अगदी चिमूटभर घालायचा. तुम्ही जर अधिक सोडा घातला तर भजी जास्त तेल पितात, त्याच्यामुळं जास्तही सोडा या ठिकाणी वापरायचा नाही. भज्याचं पीठ पाहू शकता तुम्ही, असं झालं पाहिजे. जास्तही पातळ याच्यापेक्षा करायचं नाही, भजी कुरकुरीत बनत नाहीत, नाहीतर पातळ होतात, चपटी भजी होतात. त्याच्यामुळं तेल हे कढईमध्ये व्यवस्थित घालून घ्यायचं. अगदीच कमी तेलामध्ये पण भजी तळली जात नाहीत. तर थोडे थोडे असे भजी आपल्याला या ठिकाणी घालून घ्यायचे आहेत. तेल चांगलं गरम होऊ द्या. जास्तही स्लो फ्लेमवरती आपल्याला भजी तळायची नाही आहेत. भजी तळत आल्यानंतरच आपल्याला गॅस थोडासा कमी करायचा. त्याच्यामुळं काय होतं, भजी अगदी कुरकुरीत आणि मस्त बनतात. तर आपण दुसरी साईड याची परतून घेऊयात. बीट खाल्ल्याचे तर खूप सारे फायदे आहेत तुमच्या शरीराला. जर तुमचं HB वगैरे कमी असेल तर आहारामध्ये आपण बीट हे नेहमी वापरलं पाहिजे. तर हा सोपा, एकदम सोपा प्रकार आहे. लहान मुलांना जर बीट आवडत नसेल तर बीटचे पराठे मी ऑलरेडी शेअर केलेले आहेत, ती पण अगदी सुंदर रेसिपी आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी तर फार असतात, पण आपण करण्याची पद्धत जी असते ना ती वेगवेगळी असते.
तर अगदी लालसर म्हणजे असे छोटे छोटे चट्टे येऊजेपर्यंत आपल्याला कडक भजी तळून घ्यायची आहेत. लगेचच भजी काढली तर व्यवस्थित लागणार नाही, त्याच्यामुळं भजी तळत आल्यानंतर एकदम स्लो फ्लेम करायचा आणि भजी हे कलर चेंज होऊपर्यंत आपल्याला आणखीन व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही अगदी मस्त झालेली ही भजी, तेलसुद्धा या ठिकाणी भज्यांनी घेत नाहीत. दुसरा घाणासुद्धा माझा तळून झालेला आहे. तर ही कशी वाटली रेसिपी हे शेअर करायला विसरू नका. तर माझ्या भज्याची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कॉमेंट करा आणि नवीन व्हिडिओ होईपर्यंत जय Shri Krishna. Thank you for watching.